भर उन्हात मतदानासाठी नागरिकांचा उत्साह. सभापती पूजा सेठ यांनी मतदारांसाठी उपलब्ध करून दिल्या सोयीसुविधा. विदर्भाच्या भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रात आज 19 एप्रिल रोजी सकाळी 7 वाजता मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रावर जात आहेत. तेव्हा कडकडत्या उन्हात मतदानासाठी येणाऱ्या मतदारांसाठी जिल्हा परिषदेच्या सभापती पूजा अखिलेश सेठ यांनी कटंगी येथील बूथवर अनेक सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या. देशाची लोकशाही मजबूत करण्यासाठी नागरिकांना मतदान करण्याचं आवाहन केलं.
कसं आहे, आमच्या गावामध्ये तर इतकं उन्हाचं तापमान तुम्ही बघतच आहे. त्या तापमानामुळे तरीसुद्धा सकाळच्या पहाटेच्या फेरीला पुष्कळ लोकांनी वोटिंग केलेली आहे आणि उन्हाच्या तापमानामुळे काही लोक थोडासा उशिरा मानाने तरीसुद्धा लोकांची इतकी आतुरता आहे. असं नाही की वोटिंगसाठी मागे पुढे न बघता सगळेजण इतक्या उन्हाचं सुद्धा एक एक दोन आपण बघत आहे की एक एक दोन दोन जण येऊन सुद्धा आणि संध्याकाळच्या पाहेरी ते लोक जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपली वोटिंग पूर्ण करतात. आणि त्याचबरोबर लोकांमध्ये जो उत्साह आहे की आपल्या देशाचा विकास अजून सामोर वाढणार आहे त्याच्या नावाने आणि त्यांच्या विकासाची एक मनामध्ये त्यांच्या आहे, त्याच्यामुळे सगळेजण आपलं बहुमूल्य वोट या जागी मतदानाच्या दिवशी येऊन ते लोक देतात. 50% आता जर धरून झालं, 50% वोटिंग झालेली आहे. हळूहळू आता वाढत असल्यामुळे करंट आता सध्या तिथं बहुतेक 50%पेक्षा वरच झालेलं आहे आणि मी जेव्हा व्हिजिटला गेले त्यावेळेला 50% झालेलं आहे.
काय आव्हान कराल सर्वांनी मत केलं पाहिजे?
सगळ्यांनी आपलं स्वतःचं मत आपल्या विकासासाठीच्याच नावाने आणि त्याचबरोबर स्वतःच्या कामासाठी आणि स्वतःचा अधिकार आहे, स्वतःच्या हक्कासाठी सुद्धा आपण.